maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
कुदळवाडीमध्ये झालेल्या अनधिकृत पत्राशेड गोदाम तसेच दुकानावर झालेल्या कारवाईवर कामगार नेते यशवंतराव भोसले यांनी मोहन सोडले आहे. कुदळवाडी या ठिकाणी झालेला जो एक काही अनधिकृत बांधकाम आहे तो अन्यायकारक आहे. मात्र अन्याय झाल्याच्या नंतर न्यायासाठी न्यायालयात जायचे असते आणि काही लोक न्यायालयात सुद्धा गेले होते. मात्र न्यायालयानेच ऑर्डर काढून तोडण्यासाठी परवानगी दिली असल्याचं यशवंत भोसले यांनी सांगितलं आहे. त्याबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार भाजप मान्य करणार का असा प्रश्न केल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या तसेच भारताच्या प्रत्येक युवकांच्या नसानसात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार रुजले आहेत. त्यामुळे या महाराष्ट्राची तसेच भारताची प्रगती झालेली आहे. जेव्हा गरिबावर अन्याय होत होते त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतला आणि त्यामुळे उद्याच्या जयंतीच्या सर्व जनतेला श्रमिक कामगार संघटनेच्या सर्व अधिकाऱ्यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभेच्छा.
पूर्वसंध्येला पत्रकारांची सेवा साधत असताना माझा पहिला प्रश्न तुम्हाला की आपण राष्ट्रीय श्रमिक आघाडीचे नेते आहात आणि बीजेपीशी संबंधित आहात, कार्यकर्ते नेते आहात, तर काही काळ बीजेपीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या 19 तारखेच्या जयंतीला विरोध केलेला आहे. ते तारखेनुसार नसून तिथीनुसार साजरी करावी असंही आवाहन केण्यात आलं होतं, परंतु आता शिवजयंतीच्या अनुषंगाने तुम्ही शुभेच्छा देताय, काय सांगणार त्याबद्दल?
सर्वप्रथम तमाम देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 19 फेब्रुवारीच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आणि श्रमिकांच्या वतीनं, कामगारांच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक महाराष्ट्रीयन आणि भारताच्या तरुणांच्या नसानसामध्ये छत्रपतींचे विचार रुजलेले आहेत. त्यामुळं महाराष्ट्र हा सदैव प्रगतीच्या बाबतीमध्ये असेल, शौर्याच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहिलेला आहे. 19 फेब्रुवारी 1630 साली महाराजांचा जन्म झाला आणि महाराष्ट्र सरकारनं 2001 साली ही तीथ स्वीकारली, ही तारीख स्वीकारली, 19 फेब्रुवारी.
पूर्वीच्या कालखंडामध्ये पौर्णिमा, अमावस्या, तृतीया, द्वितीया, चतुर्थी या मधल्या राशी ह्याच्यावरून तिथीवरून तारखा धरल्या जात होत्या. छत्रपतींच्या तारखांबाबत अनेकांची अनेक मतं असू शकतात. तेव्हा काही हॉस्पिटल्स नव्हती, डॉक्टर्स लगेच तारखा लिहून घ्यायला असं काही नव्हतं. परंतु छत्रपती एक राजघराणं होतं आणि राजघराण्यामध्ये आलेला वंशज त्याच्या तारखा ह्या तत्कालीन इतिहासकारांनी, अभ्यासकांनी लिहून ठेवलेल्या होत्या. त्या अनुषंगानं ही जी 19 फेब्रुवारी 1630 ही तारीख ही अनेकांच्या लिखाणामध्ये ती तारीख आल्यामुळं मॅजॉरिटीनं ती तारीख धरलेली आहे. त्यामध्ये तिथीनुसार भारतीय जनता पार्टीनं समजा तिथीनुसार करा ठरवला असेल तर काही लोक महाराष्ट्रातले तिथीनुसार सुद्धा शिवजयंती साजरी करतात, काही तारखेनुसार ही जयंती साजरी करतात. माझं तर मत आहे, छत्रपती या देशात जन्माला आले, एक रयतेचे राजे म्हणून जन्माला आले. त्यांनी शेतकऱ्यांची संहिता, श्रमिकांची संहिता, समाजातील 12 बलुतेदार सगळ्याच वर्गाच्या संहिता तयार करून दिल्या समाजाला. एक असा शासक, त्यांनी 1630 साली जन्मलेल्या त्या युवकांनी वयाच्या 13 वर्षी तोरणा गड जिंकावा, हा महादेवाच्या पिंडीवरती वयाच्या 16 वर्ष स्वराज्य स्थापनेची शपथ घ्यावी आणि उधळावं आणि संपूर्ण देशभर हिंदवी स्वराज्याची पताका फडकवावी. तो काळ अतिशय क्लिष्ट होता. सर्वसामान्य गरिबांवर अत्याचार होत होते. त्यावेळेस राजांचा जन्म झाला. त्यामुळं अतिशय खोलात न जाता आज प्रत्येकाच्या हृदयात परमेश्वरा इतकं स्थान छत्रपतींचं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या आणि जगातल्या सर्वच घटकांना, तरुणांना, महिलांना, भगिनींना राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या वतीनं मी शुभेच्छा देतो.
छत्रपती शिवरायांचं स्मरण, त्यांचं कार्य सतत हृदयात ठेवा. उद्याचा भारत देश आणि आपला परिवार हा सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
तुम्ही आता म्हणालात की तो सर्वांना सगळ्यांच्या हिताचा चालायचा, शेतकऱ्यांचा, कामगारांच्या, परंतु आज आपण बघितलं असेल की कुदळवाडीमध्ये कामगार रस्त्यावरती आलेले आहेत. त्या ठिकाणी हजारो एकर जागा जी आहे ती उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
यामध्ये अन्याय झाल्यानंतर अन्यायग्रस्त लोक हे न्यायालयात देखील गेले होते. शेवटी सर्वोच्च या देशात काय मानलं जातं तर न्याय प्रणाली मानली जाते. असं नाही की प्रशासनानं त्यांना संधी दिलेली नव्हती. अगोदर नोटिसा दिल्या असं माझ्या कानावर आलं. आम्ही त्याची माहिती घेतली. सगळ्यात दुःखी आम्ही आहोत, कारण 40 वर्ष गोरगरीब कामगार, श्रमिक, कचरा गोळा करणारे, अगदी बाहेरगावून राज्यातून आलेले, परप्रांतातून आलेली काही मंडळी असती, त्यांनी कचरा गोळा करून त्या ठिकाणी स्क्रॅपची दुकानं उभी केली, घडवली. हळूहळू विकास झाला, इंडस्ट्री आली आणि एक चांगल्या पद्धतीचा उद्योग त्या ठिकाणी निर्माण झाला. हजारो कामगारांना तिथं रोजगार देखील उपलब्ध झाला. परंतु त्या ठिकाणी आम्ही माहिती घेतली असताना बऱ्यापैकी जलप्रवाहाला अडचणी निर्माण होत होत्या असे काहीतरी प्रशासनाकडून सांगण्यात आलं आणि त्या अनुषंगाने न्याय प्रणालीमध्ये त्यांनी आपली याचिका दाखल केली आणि न्यायालयातून देखील निकाल जो आहे तो या लोकांच्या बाजूने न लागल्यामुळं प्रशासनाने पुढील कारवाई केली. माझं असं मत आहे, प्रशासनानं कारवाई करणं हा एका बाजूला भाग राहिला, परंतु ज्यावेळेस करोडो रुपये खर्च करून ही घरं बांधली जात होती, कारखाने तिथं बांधले जात होते, छोटे मोठे उद्योग बांधले जात होते, प्रत्येक प्रभागामध्ये त्या त्या विभागामध्ये ह्या सर्वावरती देखरेख करण्यासाठी अधिकारी नेमलेले आहेत, महापालिकेचे नेमलेले आहेत, महसूल विभागाचे नेमलेले आहेत. सरकार कोणाचं असू द्या, 40 वर्षामध्ये एका दिवसात अतिक्रमण नाही झालेलं आहे, 40 वर्ष लागली त्याला. त्यामुळं 40 वर्षात जे जे सरकार सत्तेवर आली, महापालिकेत असतील, राज्यात असतील, या सर्वांनी त्या त्यावेळेस बांधत असताना तेव्हाच प्रतिबंध घातला असता तर आज बँकांची कर्ज लोकांनी घेतली, त्या ठिकाणी बांधकामं, पक्की बांधकामं केली, करोडो रुपये इन्व्हेस्टमेंट केल्या, तर त्यामध्ये निश्चित 40 वर्षात जे जे अधिकारी, कर्मचारी प्रशासनामधले, महापालिकेतील असतील, महसूल विभागातील असतील, हे सुद्धा तेवढेच जबाबदार आहेत. सरकार पण तेवढंच जबाबदार आहे, तत्कालीन अधिकारी पण जबाबदार आहेत. तेव्हा जर सांगितलं असेल नाही हे अतिक्रमण आहे, हे बांधू नका, हा खर्च करू नका, तेव्हाच नोटीसी दिल्या असतात, तेव्हाच पडलं तर पुढच्या लोकांचं एवढं प्रचंड मोठं नुकसान झालं नसतं. हा माझ्यासारख्या एक कामगार चळवळीतल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटणाऱ्या भावना आहेत ह्या.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.